आपण पाहत आहात K S news Marathi. Jat तालुका काँग्रेस कमिटीचा पदनिवड कार्यक्रम व कार्यकर्ता मेळावा अत्यंत उत्साहात व मोठ्या दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमात सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री व सांगली जिल्ह्याचे आमदार माननीय डॉक्टर विश्वजित कदम तसेच सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माननीय आमदार विक्रमसिंह सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. या पदनिवड कार्यक्रमात जत तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री महादेव पाटील साहेब यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्याचबरोबर जत शहर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी तरुण व उत्साही कार्यकर्ता श्री निलेश बामणे यांची निवड करण्यात आली. या निवडीमुळे तालुका व शहर काँग्रेस संघटनेत नवचैतन्य निर्माण झाले असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीच्या एकूण बावीस विविध सेलचे पदाधिकारी जाहीर करण्यात आले. महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, किसान काँग्रेस, ओबीसी सेल, अल्पसंख्याक सेल आदी महत्त्वाच्या आघाड्यांवर नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करून संघटनेत व्यापक बळकटी आणण्यात आली. याप्रसंगी बोलताना खासदार माननीय खासदार विशालदादा पाटील यांनी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर श्रद्धा ठेवून प्रत्येक कार्यकर्त्याने लोकांच्या प्रश्नासाठी लढा द्यावा असे आवाहन केले. तसेच आगामी काळात लोकसभा व विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून संघटना अधिक सक्षम करण्यासाठी एकजूट व संघटन शक्ती वाढवण्याचे महत्त्व अधोरेखित केले. माजी मंत्री माननीय डॉक्टर विश्वजित कदम यांनी आपल्या मनोगतात सांगितले की काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष असून ग्रामीण भागातील शेतकरी, कामगार, महिला व युवक यांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच काँग्रेस सज्ज आहे. नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडीमुळे जत तालुका काँग्रेस आणखी मजबूत होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जिल्हाध्यक्ष माननीय आमदार विक्रमसिंह सावंत यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. त्यांनी नव्याने निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करताना सांगितले की सर्वांनी मिळून गावोगावी काँग्रेसची विचारधारा पोहोचवावी व कार्यकर्त्यांना एकत्र आणून पक्ष संघटना वाढीस लावावी. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, गाव पातळीवरील नेते मंडळी उपस्थित होते. नव्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीनंतर उपस्थित कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त घोषणा देऊन कार्यक्रमाला उत्साहाचे वातावरण निर्माण केले होते. के एस मराठीसाठी बादल कांबळे. K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.